मंडळी, सबंध बैलगाडी प्रेक्षकांना ज्या मैदानाची प्रतीक्षा असते असं पेडगावचं मैदान बघू शकता. वाजले तर 6:15 तरी एवढी गर्दी, अख्ख्या भारतातून लोक आलेत. तर ह्या मैदानात पैरे बऱ्यापैकी माहीत झालेत, पण पैरे तर माहीत झाले, पण पळवणारा कोण आहे ही आज बघू. चला या माझ्याबरोबर. मित्रांनो, 302 एक केलं होय.
301.
बरं घ्या परत, हां घ्या परत घ्या. मित्रांनो, 301 हरण्या, हरण्या मोरदरीचा हरण्या कोणावर पळतोय माहीत झाले तरी एकदा सांगा.
बेगड्यांचं लक्ष.
बरं, कोण आज जॅकी कोण चालवते गाडी ह्याची?
नितीन ड्रायव्हर आवरवली.
बरं चालेल चालेल. कितव्या फेऱ्यात आहे?
32 मिनिट.
32. कितव्या फाटीव?
3 नंबर.
चालेल चालेल, ऑल the best.
7 number 7, sorry.
सगळ्यांना माहिती आहे देवा कोणावर पळतोय, गर्णिकीचा राजा.
हो.
कितव्या गटात आहे?
14 गाड्या.
बरं, आणि जॅकी कोण असणार आहे?
अक्कू जाकी असणार आहे.
आक्कू.
हो.
चालेल, ऑल the best. जसं आपण बघतोय की पळवणारा महत्त्वाचा आहे बैलगाड्यात. कॉकटेलचा पायरा माहीत झाले, कॉकटेल आणि वादळ आहे.
वादळ.
कितव्या गटात पळते?
41 मध्ये ना, 41 मध्ये.
हां, तुम्ही सारथ्य करताय, तुमची ओळख सांगा.
मी सनी ड्रायव्हर, उरुळी देवाची.
हां बरं बरं, आज किती गाड्या पळवताय?
आज आहे 3 गाडी.
3 गाड्या आहेत, पण कॉकटेलची प्रामुख्यानं गाडी असेल. चला, ऑल the best तुम्हाला. मित्रांनो, कैलासवासी पंढरी शेठ फडके यांची दावण, 10-10ची दावण. सगळ्यांना पैरं माहीत झालेत. ड्रायव्हर कोण राहणार आहे तिन्ही गाडी?
आपले दिलीप नाना आणि परसू.
हा ना, बरं, पटपट सांगा कुठल्या कुठल्या गटात कोण आहे.
43 मध्ये आपली घरचीच गाडी आहे आणि तांब्याचा सर्जन तुफान 93 मध्ये.
हां, पक्षाने येवं. हां बरं बरं, ती कोण दिलीप ड्रायव्हर चालवणार.
हा तिथे.
All the best. Mehboob बिनजोडमध्ये चांगला पळणार आणि इकडे बी चांगला पळणार. पायरा कोणावर आहे?
पायरा आमचा मुंबईचाच आहे, दगडूशेठ म्हणून.
हां होय, कितव्या गटात पळते?
4 मध्ये 7-6 नंबर तासावर.
होय, जाकी कोण राहणार आहे?
हनू ड्रायव्हर मोरगावचे आमच्या घरचेच आहेत.
हानू ड्रायव्हर. तर ऑल the best.
धन्यवाद.
81 81चे दावण बघू शकताय. रायफल आणि सिकंदर सगळ्यांना पैरं माहीत झालेत. गाडी कोण आणणार आहे?
गाडी तिकडं सम्राटचेच ते झाकीरबाई तेच गाडी मारणार आहे.
आणि इकडं
इकडं सनी ड्रायव्हर उरुळी.
बर, आणि कितव्या कितव्यात निघालेत गाड्या?
ते गाडी निघाली 20मध्ये.
आणि ही
हिचं अजून काही अजून शेटनं काही सांगितलं नाही.
मग निघाली तर असेल की.
चिठ्ठी निघली असणार, पण काय झाले आता जवळजवळ तुम्ही गट बघितले असतील, 100 गट आहेत.
हां,
या 100 गटामध्ये आता झाले असं कसं, इथून मागं आपली पावती पडत होती रायफल 81 81 नावानं आपली चिठ्ठी मी नाव यायचं.
तर तुमच्या गटाची तुम्हाला माहीत नाही. हां
पण आता काय झाले, जवळ 100 गटामध्ये जवळ 16 रायफल आहेत आणि नुसतंच रायफल नाव आहे, त्यामुळे
बरं, चालेल चालेल, तुम्हाला तरी माहीत असेल. ठीक आहे ठीक आहे, ऑल the best. ह्याच्यावर ह्या गाडी असणार सनी ड्रायव्हर.
सनी ड्रायव्हर होळी.
कंदूरचा राजा, राजा आणि अर्जुन पळणार आहे, पण जाकी कोण राहणार आहे?
आप्पा ड्रायव्हर.
आप्पा ड्रायव्हर. ठीक आहे, 25मध्ये निघाली ना?
हो, 25 मध्ये 5 नंबर तासावर आहे.
चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
सिकंदर आणि रामा.
घरचीच पळवणार आहे मग?
नाही नाही, पैरा आहे ती दोन्ही बैल.
सिकंदर
सिकंदर सुंदर बरोबर आहे नाशिकचा.
कुठल्या? नाशिकच्या. आणि पलीकडच्या
रामा टायगर बरोबर आहे.
दोन्हीचं जाकी कोण असणार आहे?
शाकीर भाई.
शाकीर भाई. चला शाकीर भाईला तर भेटूया. गर्दी लय झालेली आहे, सगळी बैलच आहे. राजा, राजा मथुरवर पळतोय आणि ड्रायव्हर कोण असणार आहे?
हो हो. ड्रायव्हर मीच आहे.
तुम्हीच आहे. किती गाडी आहे ह्यातल्या ड्रायव्हर?
घरच्या पुरी अख्ख्या गाडीवर राजू गाठाला पुन्हा.
होय. मथुर, त्याच्यानंतर ह्याच्याबरोबर कोण आहे?
याचा आपला प्रदीप नानाचा रामा.
रामा. पलीकडं चिमण्या आणि भुंगा, आणि तिकडं सम्राट आहे.
चिमणी आणि भुंगा. हा, तिकडं सम्राट आहे.
सम्राट कोणावर पळतोय?
सम्राट आपला सिकंदर के 8181.
सिकंदर आणि ही भुंगा बरोबर.
हा हा
सगळं तुम्हीच असणार आहे जाके. चांगलं टाकलं हे सगळं मस्तपैकी तंबू.
हा
आणि बैलांना बघतोय एकदम पॅक करून ठेवले थंडीत.
हा. थंडीने वाजायला पाहिजे ना.
हा ना. किती वाजता झोपला? किती वाजता?
मी आता 3-4 वाजायला आलो घरी येऊन.
होय, चालेल.
बाईला एक दोन दिवस अगोदर येईल.
हां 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 हां. सगळ्या गाड्या आहेत, 4 गाड्या आहेत, 4-5 गाड्या आहेत आणायच्यात, त्यामुळे एनर्जी टिकवून ठेवा.
हा, 4-5 गाड्या आहेत. हो हो.
सगळ्या गाड्यांसाठी शुभेच्छा, All the best.
धन्यवाद.
गुलाल नावच ठेवलं गुलाल.
गुलाला चालूला फायनल आहे बैल.
बर, कुठला बैल आहे हा?
बोर वेनवडी.
कोण आहे आज जॅकी?
ज्या की माळेगावचा ड्रायव्हर पैरकरांनी गेलाय.
कुठला पेर आहे आज?
पंढरपूरचा राजा म्हणून आहे.
चालेल, ऑल the best. मित्रांनो, चिक्या आणि सर्जा पळणार आहे. 70मध्ये एक सगळ्यांना माहिती आहे. ड्रायव्हर साहजिकच अटेल ड्रायव्हर आहेत, तर एक चांगल्या पद्धतीनं गाडी पळेल. अटेल ड्रायव्हर पळवणार आहेत. पाखऱ्या, दहेगावचा पाखऱ्या कोणावर पळतोय आज?
बुलट खडक वाचलेला.
बर, बुलेट. आणि ड्रायव्हर कोण असणार आहे?
संतू ड्रायव्हर मोरगाव.
संतू ड्रायव्हर. किती वेळात निघाली?
29मध्ये.
चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
अजून एक बैल तांडव. तांडव कोण आहे? तांडव हा ना, तांडव कोणावर पळतोय आज?
आहेच गाडी आपली बादलची.
ही ना तांडव आणि बादल आहे तीच. आणि जाकी कोण असणार आहे?
अमर ड्रायव्हर, अमर ड्रायव्हर.
हा, अमर ड्रायव्हर ओंड हे पळवणार आहे तांडवला आणि इकडं बादलला. किती वेळात आहे गाडी?
77 मध्ये 2.
77 मध्ये 2 आहे. चालेल, ऑल the best.
बब्या बुलढाणा एक्सप्रेस, बब्या फौजी ग्रुपचा बब्या, बब्या बब्या बरोबर पळतोय.
हो.
पण जॅकी कोण असणार आहे?
हा, नाना.
जॅकी कुठले नाना?
विठ्ठल नाना.
विठ्ठल नाना असणार आहेत. चालेल, विठ्ठल नाना पळवणार बब्या आणि बब्याला. All the best. किती वाजता लागली?
40मध्ये.
40मध्ये फाटी.
8.
चालेल चालेल, ऑल the best. तर काय काय आपण ड्रायव्हर दाखवले की वेगळा पैलू असतो हा, कारण काय माहिती आहे का, बैलं पळतात पण जॅकी खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतो. तर प्रामुख्याने हे ड्रायव्हर आहेत, अजून व्हिडिओत दाखवूयाच, पण प्रामुख्याने आत्ता हे आहेत. नंतरच्या व्हिडिओत तुम्हाला अजून काय काय दाखवेनच, कोण नक्की कोणावर बसणार आहे. तुम्ही बी सांगा नक्की कुठल्या बैला ड्रायव्हर कोण असणार आहे, कारण इथं ड्रायव्हरचा कस लागणार आहे, म्हणून आज कुठल्या गाडीवर कोण बसणार आहे हे बघितलं, अजूनही बघू, पण तुर्तास हा भाग बघा. चला.